नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. विजयादशमीच्या अनेक शुभेच्छा. मेष, विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आपला आत्मविश्वास खास असेल. यशस्वी वाटचाल कराल. नेतृत्व गुणाला वाव मिळेल. आर्थिक बाजू मजबूत होईल. वृषभ, कष्टाचे फळ मिळेल. गुंतवणुकीत लाभ होईल. आरोग्य उत्तम राहील. मानसिक समाधान मिळेल. मिथुन, सुसंवाद कौशल्याचा फायदा होईल. सामाजिक व्यावसायिक स्तरावर सन्मान मिळेल. प्रयत्नाला यश मिळेल. कर्क, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. प्रशंसा होईल. आर्थिक प्रश्न मार्गी लागतील. शांतता लाभेल. सिंह, महत्त्वाच्या कामात विजयी व्हाल. आरोग्याच्या समस्या कमी होतील. उद्दिष्टे पूर्ण होतील. कन्या, समस्या सहज सुटतील. आर्थिक बाजू मजबूत होईल. आध्यात्मिक समाधान मिळेल. सकारात्मक बदल होतील. तूळ, व्यावसायिक भागीदारीत यश मिळेल. व्यवसाय विस्तार होईल. अविवाहितांचे विवाह जुळून येतील. कर्ज कमी होईल. वृश्चिक, आपल्या कर्तृत्वाला न्याय मिळेल. चांगल्या संधी चालून येतील. आरोग्यात सुधारणा होईल. अनपेक्षित लाभ होईल. धनु, प्रवासाची संधी चांगली मिळेल. वैवाहिक सौख्य लाभेल. नशीब साथ देईल. सामाजिक कार्याची वाहवा होईल. मकर, नोकरी व्यवसायात स्थिरता येईल. कष्टाचे फळ मिळेल. मनोकामना पूर्ण होतील. दीर्घकालीन प्रयत्नाला यश मिळेल. कठोर परिश्रमाचे फळ निश्चित मिळेल. कुंभ, विशेष लोक संपर्कात येतील. सामाजिक संबंधात वाढ होईल. लाभ होईल. आर्थिक प्रगती अतिउत्तम होईल. इच्छा पूर्ण होतील. मीन, अनपेक्षित लाभ होतील. आरोग्य व मानसिक शांतता लाभेल. सकारात्मक घटना घडतील. अशा प्रकारे विजयादशमीच्या आपणा सर्वांना विशेष लाभ होईल हीच प्रभूचरणी इच्छा. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. जय माता दी.